थंडीचा कडाका वाढलेला आहे, परंतु जे फेंगल चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये साधारण दोन तारखेपासून सात तारखेच्या दरम्यान काही प्रमाणामध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे.
हां हां. हं. हं. हां हां.
साधारणपणे काही विभागात गारपीट देखील हलक्या स्वरूपात होऊ शकते, पाऊस पण होऊ शकतो.
हं.
त्यामुळे सध्या वातावरण बदलण्याच्या मार्गावर आहे आणि या दरम्यान थंडी कमी होईल आणि आठ तारखेनंतर पुन्हा थंडीचा कडाका वाढेल.
हां हां. हं, हं. तर सर तुम्ही सांगित
त्यामुळे शेतकऱ्यांनी जी पिकं काढणीसाठी आली असतील त्यांचं नियोजन केलं पाहिजे आणि जी पिकं काढलेली आहे ती भिजणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे.
हां. हं, हं. तर सर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये आजपासून बदल व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे.
बरं.
तर सर हे आता कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार?
नाही, आता असंच मी या अवकाळी पावसाचं वातावरण आहे आणि हे निश्चित सांगता येत नाही, परंतु दहा दिवसाचा जर म्हणजे आपण एक चार पाच दिवसाचा जर एकत्रित अंदाज घेतला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये हे ढगाळ वातावरण होणार आहे आणि अपवादात्मक ठिकाणी म्हणजे जागा बदलत असा पाऊस होणार आहे, कारण निश्चित त्याला स्थान नाही दिलेलं काही,
हां हां. हां. हं. हां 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 हां. आणि सर यानंतर
कारण हा काही कमी दाब वादळ किंवा असं वातावरण नाही आहे, एका जिल्ह्यात ठराविक तयार होणार नाही, ते संपूर्ण ठिकाणी महाराष्ट्रभर ते वातावरण असणार आहे.
हं. हो का?
हो
समजा पाऊस हा राहणार, भाग बदलत राहणार, पण संपूर्ण जिल्ह्यामध्येच येणार का पाऊस?
हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते वातावरण असणार आहे.
हो का? समजा भाग बदलत अवकाळी राहणार.
हो हो, काही ठिकाणी हलका शिडकावा होईल, काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल भरणीचा, काही ठिकाणी हलकी गारपीट देखील होऊ शकते.
हं, हं. तर सर हे गारपीट कोणत्या भागात राहणार जास्त करून?
आता तसं तर लातूर, नांदेड आणि यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सध्या दिसतंय वातावरण आणि थोडंफार जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण असू शकतं असं दिसतंय थोडं.
हं, हं. हं, हं, हं. आता सर हे वातावरण किती दिवस राहणार तरी?
सात तारखेपर्यंत.
सात तारखेपर्यंत, समजा सात आठ दिवस अजून.
हो, आणि आठ नऊ तारखेला थोडं गडचिरोली चंद्रपूरला पण राहील.
हां हां हां. आणि सर तुमचे जे समोरचे अंदाज आहेत ते शंभर टक्के खरे होतात, तर सर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही समोरचे अंदाज सांगणार आहात का?
नाही, याच्या पुढचा अंदाज काय होतो की थंडीचे आहेत, त्याच्यामुळे लगेच पावसाचा काय अंदाज नाही, परंतु दक्षिण भारतामध्ये पाऊस सक्रिय राहील.
हं. आणि सर
महाराष्ट्रामध्ये डिसेंबरमध्ये तुलनेमध्ये जसं आता नोव्हेंबरमध्ये फार पावसाळी वातावरण नव्हतं, परंतु डिसेंबरमध्ये थोडं पावसाळी वातावरण अधिक राहील असं दिसतंय.
हं. हं. हां हां. सर तुम्ही मागे सांगितलं होतं की
म्हणजे अधूनमधून अवकाळी पाऊस येत राहील.
हां हां. सर तुम्ही मागे सांगितलं होतं की तेरा अंश थंडी जाणार आहे आणि थंडी कडाक्याची राहणार आहे. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच थंडी आहे, कडाक्याचीच थंडी आहे संपूर्ण भागामध्ये.
हो ना, जवळपास दहा अंशापर्यंत थंडी खाली आली आता.
हं, आता आमच्या भागामध्ये तर खूपच थंडी आहे. असं सहा वाजले की घराच्या बाहेर बी नाही निघा वाटत.
हो ना, थंडीची लाट यावर्षी खूप राहिली आणि यावर्षी दरवर्षीपेक्षा थंडी जास्त राहणार,
हां. हो.
कारण ला निना कंडिशन असल्यामुळे थंडीला अतिशय पोषक वातावरण आहे.
हं, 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 हं. अ, सर, बाकी काही अपडेट आहे का शेतकऱ्यांसाठी दुसरी?
नाही, सध्या तरी तसं पावसाचंच वातावरण आहे, त्यामुळे काळजी घेणं आवश्यक आहे. थंडीच्या काळात जनावरांना थोडं निवाऱ्याला बांधलं पाहिजे आणि जे पित्त, कफ, सांधेवात हा हृदयाचे विकार ज्यांना आहेत त्यांनी थंडीच्या काळामध्ये उबदार कपडे वापरले पाहिजे, कारण इथे थोडी काळजी घेण्याची गरज असते या काळात.
हं. हं, हं, हं. अ, सर, आता बरेचसे शेतकऱ्यांचे तूर पीक आहे आणि हरभरा आणि गहू असे पीक आहे, तर याच्यावरती काही फवारणी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी सध्या?
जर फक्त ढगाळ वातावरण झालं, पाऊस पडला नाही तर मात्र फवारणी घ्यावी लागेल बुरशीनाशकाची.
हो का?
हो.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो हो धन्यवाद.